जय हिंद सर्वांना. आज महत्वाचा विषय आहे हा पिक्चर. हा पिक्चर रिलीज झाला. ह्या पिक्चरला बघून काही जण रडायला लागले, काही जण पडायला लागले, काही जण आरडायला लागले, काही जण उघडे व्हायला लागले, काही जणांनी तर सीमाच सोडून दिली. आता काही जण म्हणतील पिक्चर चांगला आहे, पिक्चर चांगला आहे, अति चांगला आहे, पिक्चरला नावं ठेवायला जागा नाही. पण ह्या पिक्चरवर ज्या रिॲक्शन येत आहे, जी कोण रडतंय, पडतंय, उठतंय, बसतंय, त्या रडण्या पडण्या उठण्या बसण्यात कोण क्लास वन क्लास टू अधिकारी आहे का, कोण तहसीलदार आहे का, कोण पी एस आय आहे का? तुम्ही आम्ही ज्या चॅनलवर राहतोय बघतोय, कोण पोलीस कॉन्स्टेबल आहे का, कोण कलेक्टर आहे का, कोण इंजिनियर, कोण डॉक्टर आहे का? म्हणजे माझा सांगायचा उद्देश काय माहिती आहे का मित्रांनो, ह्या पिक्चरवर ज्या रिॲक्शन येत आहेत तुम्हाला बघ दाखवतो बघा. हे बघा, हे सगळं घडतंय थिएटरमध्ये. हे कोण आहेत बरं? ह्यांना काय ध्येय आहे का? आई कुठे तर काम करत असणार, वडील कुणाच्यात तर काम करत असणार, त्यांच्या पैशावर हे जगत असणार. हे स्वतःच्या पैशावर आहे का? काय सिद्ध काय येतं पिक्चर पाहून ह्यांनी नेमकं ह्यांना सिद्ध काय करायचंय, रडून करून सिद्ध काय करायचंय त्या पिक्चरमध्ये? असं काय एवढं आहे? आपल्या आई वडिलांना जर लागलं तर ही माणसं रडणार नाही, ती रडतील थोडे दिवस, पण मनातनं दुःख व्यक्त होणार नाही. आमच्या डोक्यावरचं वजन कमी झालं असं म्हणतेली, पण नाही त्या ठिकाणी नाही त्या रिॲक्शन. आपण पिक्चरला नावं ठेवत नाही, ज्यांनी बनवलाय त्याला मार्क दिलेच पाहिजे. पण हे काय, हा काय असला नवीनच प्रकार? एवढं असं काय तर पिक्चर बघून म्हणायला लागलं. ती एक कहाणी आहे, ते एक बनवलंय, ज्यांनी त्याच्यामध्ये ऍक्टिंग केली त्यांना भरमसाठ पैसा मिळाला आहे. ह्यांना काय हो, अडीचशे रुपये थिएटरात गेले, तिकीट घेतलं आणि तिथं जाऊन काय करून आले तर रडून आले, आरडून आले, कापड काढून. काय असतंय का नसतंय का? काय आहे का नाही? काय आई वडिलांनी काय शिकवलंय का नाही? नेमकं कोण आहे ती? काय ह्यांचं ड्रीम काय आहे? देशासाठी करायचंय काय? एवढ्या जर साध्या सोप्या पिक्चरला बघून जर ही माणसं रिॲक्ट होत असतील, बघा हे तर बाबा डोळं पुसू पुसू यानं तर कपडेच काढली, ह्या ताईला तर काय झालं काय माहिती की किती दुःखाश्रू ढाळायला लागली आहे. काय असं त्या पिक्चरमध्ये, मला वाटतं हे कोण रिलेटिव्ह होतं का की त्या पिक्चरमध्ये, त्याच्यासोबत हे असं घडलं असावं. बघा काय सांगायचंय इतकं, म्हणजे आपण कधी तर असले व्हिडिओ बनवत नाही, पण पहिल्यांदा बनवतोय. का बनवतोय? कारण हे आपल्याला बघू वाटलं नाही. ज्यांनी पिक्चर बघितला असेल, मी म्हणतो सगळेच असं वागतात का पिक्चर बघणारे? अजिबात नाही, काहीच मोजके. मग हे कोण आहेत? मी तुम्हाला सांगितलं, मी ज्या प्रवर्गाची नावं घेतली, ज्या घटकाची, ज्या पदांची नावं घेतली, त्या पदामधलं याच्यामध्ये एक आहे का कोण? कोण सुद्धा नाही. हे सगळे कोण आहेत?
तुमच्या माझ्या मनात बरोबर आहे शब्द तोच प्रो मॅक्स. यांना ध्येय नाही, धोरण नाही, ती काय नाही, ती फक्त पॉकेट मनी येत आहे त्याच्यावर जगायचं आणि असले रिॲक्शन देत बसायचं. मी म्हणतो ह्या रिॲक्शनचा व्हिडिओ कोण काढते? ह्यांचाच मोबाईल असणार आहे, दुसऱ्याला काय कंटाळा आहे हो ह्यांचा व्हिडिओ काढायला, विनाकारण उगाच घ्यायचं नाही, रडायला व्हिडिओ काढा. आणि ह्यांना तर काय असं वाटायला व्हिडिओ माझा रडताना टाकावा, सोशल मीडियावर व्हायरल व्हावा. आई वडिलासाठी रडा, आई वडील तिकडे कष्ट करतात, तुम्हाला पैसे पुरवतात, त्यांच्यासाठी रडा. मला परीक्षेमध्ये यश मिळत नाही त्याच्यासाठी रडा. इतक्या दिवस झाला मी अभ्यास करतोय पण मला मार्क पडत नाही त्याच्यासाठी रडा. हे काय नवीनच पद्धत आणली आहे मग, हे तर चक्करच येऊन पडले, गोळ्याच संपल्या ह्याच्या, ह्यांना चालू करायची वेळ झाली. हे डिलीट, हे पण बघा. अजून तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कशा प्रकारे रिॲक्शन आहे. अक्षरशः तुम्ही सध्या टेन्शन घ्याल, अरे काय लावलंय काय नेमकं, हा चाललंय काय बघा. आता इतर बघा ह्यांना काय संस्कार फिंस्कार काय बघा, ते थिएटरमध्येच उचलून गरगरा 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 फिरवायला लागले तिला. अरे खायला कशा खाव का नेमकं ह्यांना म्हणायचंय का, ह्यांना कुठला शब्द द्यावा? जर तुमच्याकडे काही शब्द असेल ह्यांच्यासाठी तर तुम्ही एकशे एक टक्का कमेंट करून सांगा बरं मला एक शब्द ह्यांच्यासाठी. असा शब्द असावा ह्यांना कमीत कमी सात आठ दिवस जेवण जाऊन, असा शब्द ह्यांच्यासाठी मला तुम्ही कमेंट करून सांगायचा आहे. अरे काही एक हद्द असते काही गोष्टीची, काही गोष्टीला लिमिट असते, काही गोष्टी वेळेवर करायच्या असतात, कुठेही काही व्यक्त व्हायचं. बरं म्हणतो पिक्चर आसन एवढा आसन काही हरकत नाही, पण हे काय देशात कुठंतरी काय घडलं त्याच्यासाठी कुणाच्या डोळ्यातनं पाणी येत नाही, पण ह्या गोष्टीसाठी ह्या गोष्टीसाठी डोळ्याच्या डोळ्यातनं प्रत्येकाच्या बघा काय ह्या ताईला करावं काय नाही बघा, असं रिॲक्शन दाखवायला की ती घटना रिअल ह्यांच्या डोळ्यासमोर घडायला लागली आहे आणि आपण बघतोय आणि इतकं वाईट वाटायला लागलोय, विचारू नका. जास्त रिॲक्शन आहे जबरदस्त. बघा ती बावड्याला कटाळा आला, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, होत असते काय नाही, होत असते होत असते म्हणते, घडत असतं, एवढं काय टेन्शन घ्यायचंय. ही तरुण वर्ग आहे, सांगायचा उद्देश काय, हा तरुण वर्ग आहे, आपला देश कुणीकडे चाललाय. हा ही पिक्चर काय साठच्या पुढे बघायचा आहे का तुम्हाला? एक बी दिसणार नाही साठच्या पुढचं माणूस, चाळीसच्या पुढचं दिसणार नाही हा पिक्चर बघायला. सगळा जवान वर्ग अठरा.
हो का बघा, हो का, हो का, इथं झोपलंच बघा. काय त्या पिक्चरमध्ये ह्याला अंधार यासारखं दिसलं काय देव जाणे बाबा, सगळं अवघड होऊन बसलंय. माझा व्हिडिओ बनायचा एवढा उद्देश, आम्ही पिक्चरला नावं ठेवत नाही. पिक्चर एक नंबर चांगला, पिक्चर मोटिवेशन असावं. पिक्चर कोण म्हणतंय बघू नये, पिक्चर एकशे एक टक्का बघा. त्या पिक्चरमधनं काहीतरी संदेश असावा, त्या पिक्चरमधनं काहीतरी घेण्यासारखं असावं, त्या पिक्चरमध्ये देशसेवा असावी. एकशे एक टक्का पिक्चर बघा. पण ह्या सगळ्या इंडस्ट्रीमधल्या माणसांना माहीत झालंय की आपण पिक्चर कशावर बनवला पाहिजे आणि तो चालतो कसा. असल्यांची संख्या भरपूर आहे, मग त्यांना काय करायचं, चालवायचं. एकशे एक टक्का बघा, पिक्चर बघितला पाहिजे. पिक्चर का नाही बघायचा, तो कुणासाठी असतो, बघायसाठी असतो. पण ह्या असल्या रिॲक्शन चुकीच्या आहेत, असल्या आबा बाबा बाबा भयंकर चुकीच्या आहेत. तुम्हाला बघायचं असला तुम्ही पण जाऊन बघा. आता काही जण येतील, तुला काय करायचंय, त्यांचं मन दुखलं असेल, मला काही करायचं नाही. मला फक्त एकच सांगायचंय की योग्य ट्रॅकवर चला, दुसऱ्या ट्रॅकवर जाऊ नका. ट्रॅक चुकला की तुमचं आयुष्य चुकलं, लक्षात ठेवा. मी तुम्हाला पाठीमागच सांगितलंय, हा रिॲक्शन देणारा कोण कलेक्टर आहे का, इंजिनियर आहे का, डॉक्टर आहे का, कोण नाही. त्याच्यापैकी एकही नाही का तर त्यांची त्यांना कळत असतं कुठं रिॲक्शन द्यायची कुठं द्यायची नाही. ते असल्या पिक्चरला वगैरे रिॲक्शन देत बसत नाहीत. त्यामुळं ह्यांना तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे एक नाव कमेंट करायचंय आणि तुम्ही ठरवायचंय की इतकी रिॲक्शन द्यायची का नाही. जय हिंद.